এই ঠিক আছে ভাই কেমন আছেন এই আমলকে আমরা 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 আমরা

किती वाजता तुम्ही इथं आले होते आणि नेमकी काय माहिती तुम्हाला मिळाली होती या ठिकाणी खऱ्या अर्थानं बँकेचं टायमिंग वेगळं आहे रात्री अकरा वाजता बँक चालू राहते आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बारामती मुख्य शाखा रात्री अकरा वाजता चालू होते आणि ते चालू राहिले असताना आम्ही या ठिकाणी आलो तर बँकेचे मॅनेजर जगदाळे साहेब इथं आले त्यांना फोन करून कोणी सांगितले की बँक अकरा वाजता उघडी आहे म्हणजे मला फोन आला एका पत्रकाराचा म्हणून ते इथं आले आणि आम्ही इथं आल्यानंतर बघितली परिस्थिती वर लाईट होत्या त्या परत पटापट बंद झाल्या आणि बंद झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर बघितली परिस्थिती काय डीवाय एस पी साहेबांना लगेच फोन केला किंवा या ठिकाणी तुमची यंत्रणा पाठवा या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काय कामा नये वर बघितल्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार आल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या मतदार येतात त्याच्या कुणाची जबाबदारी कोणाला काय दिलेली आहे अशा पद्धतीचं पीडिश बँकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचं कामकाजाचा विषय येत नाही त्यांच्या सगळ्या कॉम्प्युटरला आज त्याच पद्धतीचं फिडिंग आहे आणि म्हणून आम्ही दगडाय साहेबांना विनंती केली दगडाय साहेब याच्यातलं सी सी टी व्ही कव्हरेज आणि आपलं ह्याचं फुटेज आम्हाला संध्याकाळी पाच वाजता बँक बंद होती त्यापासून पुढचं पाहिजे कॅमेरे बंद येत त्यामुळं बँकेत सगळे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत वर आहेत ना साहेब आहेत ना बँकेत मग नागळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या आता काही सुमटून दोन चार लोक गेलेत नाही तिकडून वरून खाली वरच्या तिसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर वरचा तिसरा मजला आतून लॉक होता म्हणजे आत कोणतरी होत लोक काय अशा पद्धतीने डिपार्टमेंट ही परिणाम आम्ही शांतपणे त्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत आमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही किंवा चुकीचं काय असेल या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा आणि इथल्या बँकेचा काही संबंध आहे अशा परिस्थितीमध्ये बँकेत माळेगाव कारखान्याच्या याद्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची नावं डिपार्टमेंट सगळ्या खात्याची नावं बीडीओची नावं दूध संघाची नाव सगळ्याचे जे पुरावे कारण नसताना या ठिकाणी असायचे काही कारण नाही आणि म्हणून या ठिकाणातून चुकीच्या पद्धतीचं कामकाज चालू आहे हा चारशे इंचेचा भंग आहे रात्री अकरा वाजता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उघडी राहते आणि उघडी राहिलेल्या बँकेमध्ये हे कामकाज चाललेलं दिसतंय खऱ्या अर्थानं हे बारामतीत लोकशाही राहिली नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो या ठिकाणी काही मंडळी पाठवली गेले आणि सांगायला लागले ही तर काय कशासाठी आलेत काय आल्यात आपल्या डेकर साहेब आम्ही आलोय तुम्ही आम्ही बरोबर वर चढलोय तिथं कोणी बँक लुटायला आलेलं नाही का आलेलं आहे कोण बँक लुटायला बोलला कोण तुम्हाला एक शब्द बोललाय का कोण ऐकून काय जगद साहेब बँकेचे असिस्टंट मॅनेजर आहे आणि अशा पद्धतीने आल्यानंतर काही मंडळी इथली पाठवून राष्ट्रवादी काँग्रेसनं कशासाठी आले तर काय आले त्याचा काही संबंध नसणारी माणसं इथे येऊन करतायत पण इथून पुढच्या काळामध्ये एक लक्षात ठेवा या निवडणुकीमध्ये बारामतीच्या माळेगाव कारखान्या निवडणुकीमध्ये ठोस ठोस उत्तर दिलं जाईल कुणाची दादागिरी आम्ही इथं चालू देणार नाही आणि म्हणून माळेगाव कारखान्याचा सभासद पेटून उठलाय त्यांनी ठरवलंय आमच्या अन्नाची प्रपंचाची भाकरी आहे आणि ह्या भाकरीमध्ये कोण हात घालून दादागिरी करणार असेल या, या ती दादागिरी आम्ही चालू देणार नाही तुम्ही ज्यावेळेस वरती गेले नेमका काय प्रकार आढळून आला आणि रात्र असताना बँकेचं टायमिंग संपलं असताना बँक उघडी दिसते काय संशय तुम्हाला नेमका आणि वरती इतर पक्षातले कोण वरती मंडळी होते का या बँकेच्या याच्यामध्ये या ठिकाणी या आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे पी ए मोसळे साहेब इथं होते ते गाडीत बसून गेले आमच्या गाडीतल्या लोकांनी त्यांना पाहिले काय मामाचे तेही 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 एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते आमचा दावा एकच आहे की मुसळी साहेबांचा अकरा वाजता बँकेत काय काम आहे आणि अशा पद्धतीने याद्या करायच्या पैशाची पाकिटं भरायची अशा प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता आणि म्हणून ते वरच लॉक केलेलं दिसलं साहेबांना विचारलं साहेब म्हणजे दोन्ही कनं दारवायच्या दोन लॉक आहेत असं नाही होत काही कारणच नाही ना तिसरा माझा उघडा ठेवायची कारण काय तुम्हाला दुसऱ्या मधल्या कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायचे काही कारणच नाही आणि म्हणून अशा प्रकारे हा गैर उद्योग चाललेला इथं त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न या मंडळीचा चालू आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं कुणी काही केलं तर आम्ही ते चालू देणार नाही आणि कुणी दारागिरी करून या ठिकाणी बारामतीत सांगत असेल तर ती दारागिरी ठोसा ठोसाचं थो उत्तर दिलं जाईल एवढंच या निमित्तानं सांगतो गैरप्रकार झालाय जो गैरप्रकार झाला या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार करणार आहे करणार ना मी साहेबांशी बोललो मगाशी आल्या आले, आले इथं साहेब इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे अकरा साडे दहा अकराला बँक चालू राहणं उचित नाही कायद्याच्या ना न्याय नियमावलीत नाही आणि असं असताना साहेब बाहेर होते साहेब म्हणजे मी आलो डिपार्टमेंट पाठवलं त्यांनी काय आमची एकच डीवाय एस पी साहेबांना विनंती आहे या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे एफ आय आर दाखल झाला पाहिजे ते लोक कुठे काका आता ते जे लोक आहेत ते कुठे आहेत आता कुठले जे वरती म्हणता वरती लोक होते ते दोन गाड्यात आमच्या अगोदर गेलेले काही होते ते वर तिसऱ्या मधल्या होते आणि साहेब आता तिसऱ्या मधल्या लोक चार पाच जण आता बाहेर गेलेले दिसले काय जगदा साहेब बँक बंद किती वाजता बँक किती वाजता बंद होते जगदा दुसऱ्या मजल्यावर लाईट असण्याचं कारण काय लाईफ नव्हती मी जेव्हा आलो नाही कम्प्युटर मतदार बँक सील केली नव्हती का वरच झोनल ऑफिस वेगळं असतं शेकडे खालची ब्रँच आहे ना ते वेगळे त्या झोनल ऑफिसचे प्रमुख कोण आहेत आणि हा ते आले नाहीत ते आता दोन वाजे पण असतं चालू असतं पाठवतो भाऊ साहेब मग अशी तुम्ही त्यांना फोन केला होता ते येतो म्हणले होते त्याला एक तास होऊन गेला त्यांना वीस मिनिट पंचवीस मिनिटं लागतील म्हणून सांगितलं होतं का आले नाहीत अजून ते बँकेचा कालावधी हो पाच सहा वाजेपर्यंत असेल मग ही बँक एवढ्या रात्री पर्यंत उशिरा चालू ठेवण्याचं नेमकं कारण संस्था संगणी चाललेलं आहे त्याच्यामुळे सहा महिन्यापासून हे काम चाललेलं आहे कंटिन्यू हो किती वेळ पण ते बसतात संस्था संघटेकर काखान पण या ठिकाणी आले कसं आहे मला सांगता येणार काय सर संघटेकर जे होते जगदाळे सर ते दिवस तुम्ही आला आपण आलो बरोबर त्यानंतर तुम्ही त्यानंतर तुम्ही हे केलं का ती माणसं जी होते ऑफिसर तुम्ही झोनल मंत्री कॉम्प्युटर ती माणसं कुठे गेली तर मिनिट वरती कम्प्युटर आता शूटिंग केल्यानंतर याद्यांचा डाटा सापडतो कम्प्युटर मध्ये गरवाय तो कशासाठी आहे ते मला नाही सांगतो बँकेच्या कम्प्युटर मध्ये कसं काय सापडतं आम्ही वरती गेलो ना काका आणि बरोबरच गेलो वरती मी खालीच होतो काका म्हणून मी गेट वर गेलो त्यांना घेतलं बरोबर बोलत आलो आम्ही झोनल अधिकाऱ्याचं नाव काय ना संदीप जगता टायमिंग काय त्यांचं शाखा व्हिजिट वगैरे करायची अजित पवार आपल्या भाषणामध्ये म्हणतायत कुठल्याही परिस्थितीत सगळी यंत्रणा वापरून मी ही निवडणूक लढणार आहे आणि ही निवडणूक जिंकणार आहे आता तुम्हाला याचा प्रत्यय येतोय का आणि तुम्हा तुम्ही या संदर्भात सभासदांना नेमकं काय आवाहन कराल आज त्यांनी बोलल्याप्रमाणेच सामदा मदंड सगळ्या गोष्टी या ठिकाणी करायचा प्रयत्न आहे या ठिकाणी आमच्या सभासदाचं नाव त्याच्यापुढं त्याच्या नातेवाईकाचं नाव त्याच्या पुढे दिलेली कोणाची जबाबदारी अशा पद्धतीने इरिगेशनच्या डुबल साहेबांचं इथं काय काम त्यांच्या पुढे एकवीस पाणी वापर संस्था त्याचे पदाधिकारी आणि अशा पद्धतीनं ती जबाबदारी त्यांच्यावर आणि ती जबाबदारीचा फॉलोअप कोणी घ्यायचा तेही पुढची नावं त्यांच्याकडे आहेत आणि अशा पद्धतीनं शासकीय पूर्ण यंत्रणा वापरण्याचं काम इथं चालू आहे हे त्या कागदपत्रावरून लक्षात येत आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं चाललेलं काम त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सर्व गोष्टींचा वेळ वापर करणार तो वापर हिथं चालू आहे तुम्ही ज्या डुबल साहेबांचं नाव हे डुबल नेमके आहेत तरी कोण शासकीय विभागात ते कार्यरत आहेत तुम्ही या अगोदर उल्लेख केला होता की या डुबलांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना धमके देण्यात येत आहेत नेमका कोण आहेत हे डुबल बरं का डुबल साहेब हे इरिगेशनचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत पुण्याला ते प्रमुख आहेत एसी आहेत आणि ते या इरिगेशनच्या विभागाचे असल्यामुळं ते पहिल्या दिवसापासून चार दिवस ज्या दिवशी अजित पवारांच्या सभा झाल्या पहिली त्या दिवसापासून इथं बारामतीत ठाण मांडून होते बारामतीमध्ये इरिगेशन बंगल्यावर ते बसत होते आणि इरिगेशन बंगल्यावर बसून त्यांनी या कॅनॉलवरच्या निरा लेफ्ट कॅनॉलवरच्या ज्या ज्या पाणी वापर संस्था आहेत त्या पाणी वापर संस्थांच्या चेअरमॅन आणि सचिवांना त्यांनी स्वतःहून फोन केले त्यांना बोलवून घेतलंय आणि त्यांना सांगितलंय ह्या तुमच्या भा भागात तुमचा संपर्क आहे कुणा कोणाला पाणी देताय ते पाणी देताय त्या माणसांच्या याद्या पाहिजेत त्यांचे सभासद किती त्यांच्या याद्या पाहिजेत आणि तुम्ही आम्हाला याच्यात मदत करायला पाहिजे अन्यथा पाणी आडू अशा पद्धतीचे त्यांची ही असेल त्यांना मी विचारलं डुबल साहेब हे तुमचं काम नाही तुम्ही शासनाचा पगार घेताय आणि तुम्ही काय कुणाचं काम करताय काय संबंध आहे माळेगाव कारखान्याचा तुमचा माळेगाव कारखान्याचा सभासद शंभर टक्के पेमेंट पैसे दिल्याशिवाय पाणी घेत नाही ते पाण्याचे पैसे तो मोजतोय आणि म्हणून धरणातलं पाण्याचे तुम्ही कोणी मालक नाही आणि म्हणून ते एस सी साहेबांनी इथं यायचे काही कारणच का नाही आणि आमच्या लोकांना बोल ते सांगतात नाही बोलवलं मी कोणाला सांगितलं नाही माझ्याकडं काही लोक तिथं येऊन गेले सांगितलं आम्हाला यांनी बोलवलं आहे आणि अशा पद्धतीनं व्हिडिओचा इथेच काम चाललंय व्हिडिओला फोन केला व्हिडिओ म्हणजे काका नाही केलं असं म्हटलं माझ्याकडे रेकॉर्ड आहे व्हिडिओ साहेब तुम्ही गट शिक्षणाधिकाऱ्याला फोन करताय तुम्ही शिक्षणाधिकाऱ्याला कर फोन शिक्षकांना फोन करायला सांगताय इथल्या एका हायस्कूलला त्यांनी त्यांच्या अध्यक्षांना सचिवांना फोन केले की काय चाललंय बा तुम्ही इथं काम करा म्हणजे शिक्षण खातं कामाला लावले इरिगेशन खातं कामाला लावले हे शासनाचे पगार घेत आहेत अंगणवाडीच्या सेविका कामाला लावल्या एवढं काय अडलं हेच डुबल हे शासकीय अधिकारी मग असं असताना या स्थानिक राजकारणामध्ये जे डुबल हस्तक्षेप करतायत या दुबलांची तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार करणार आहात का शंभर टक्के करणार निवडणूक आयुक्तांना आपण तक्रार केली तुमची भूमिका काय असणार आहे निवडणूक आयुक्त बारामतीतच आहेत ना निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही कंप्लेंट पाठवलेली आहे निवडणूक आयुक्त ते अरोना पाठवलेले आणि त्यामुळे त्यांची सुद्धा आचारसंहिता भंगाची टीम खऱ्या अर्थानं कार्यरत असते काय तहसीलदार साहेब अजून पोचलेले नाहीत ते आहेत असं त्यांनी येणं गरजेचं आहे किती वाजेपर्यंत थांबणार आहेत आणि डीवायस साहेब आले डीवायसी साहेबांची काय चर्चा करणार आहेत काय मागणी करणार आहेत त्यांच्याकडे आम्ही बँकेचे मॅनेजर आणि डीवायसी साहेबांना एकच मागणी आमची इथलं जे सीसीटीव्ही टी व्ही फुटेज आहे आणि त्याचे जे हे आहे हार्ड डिस्क ती हार्ड डिस्क आम्हाला मिळावी जेणेकरून ह्याच्यात काय चाललं होतं हे सगळ्याच्या येईल आणि ते मिळणं गरजेचं आहे आणि ते मिळू नये म्हणून चुकीची मंडळी इथं पाठवण्याचं काम संबंधित नेते मंडळींनी केलेलं आहे म्हटलं तर काय वावग ठरणार का नाही okay. आमचे लोक साहेब